अरे मोदीजी, आपल्या अंड्या पिल्ल्यांना थोडंफार तरी काही समज द्या. एवढी सत्तेची मस्ती चांगली नाही. ते सत्तेची मस्ती इतकी, हेच जर कृत्य दुसऱ्या कुठल्या पक्षाने केलं असतं तर त्या विरोधकांच्या दारात माती राहू दिली नसती आणि ईडी आणि शिडी पूर्ण घालून दिली असती घरामध्ये. सोई हुई आवाम को जगाने की भूल मत करना. जिस दिन ये एक सौ चालीस करोड़ जा, जाएंगे तो लेने के देने भी पड़ जाएंगे. जय हिंद. सोशल मीडियावर जी पोस्ट सोशल मीडियावर जी पोस्ट व्हायरल होतीये की देशाचे पंतप्रधान narendra modi मर्यादा पुरुषोत्तम सिया प्रभू सियावर रामचंद्रांचा बोट धरून त्यांना मंदिरामध्ये घेऊन जात आहे. प्रत्येक सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर सुद्धा चाल चालली आहे, पण एकही हिंदू या गोष्टीचं खंडन करत नाहीये. हे हिंदूंचा अपमान आहे. मर्यादा पुरुषोत्तमांचा तर आहेच आहे, त्याबरोबर एकशे चाळीस कोटी भारतीयांचा सुद्धा अपमान आहे. म्हणजे सत्तेची मस्ती इतकी, हेच जर कृत्य दुसऱ्या कुठल्या पक्षाने केलं असतं तर त्या विरोधकांच्या दारात माती राहू दिली नसती आणि ईडी आणि शिडी पूर्ण घालून दिली असती घरामध्ये. अरे मोदीजी, आपल्या अंड्या पिल्ल्यांना थोडंफार तरी काही समज द्या. एवढी सत्तेची मस्ती चांगली नाही. सोई हुई आवाम को जगाने की भूल मत करना. जिस दिन ये एक सौ चालीस करोड़ जा, जाएंगे तो लेने के देने भी पड़ जाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे जे सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजप प्रणित हे जे मर्यादा पुरुषोत्तमांचं जे बोर्ड धरून मंदिरामध्ये घेऊन जात आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गोष्टीचा तीव्र निषेध करते. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापासून तर मर्यादा पुरुषोत्तम सियावर रामचंद्राच्या मंदिरापर्यंत मार्च काढून या गोष्टीचा आम्ही विरोध केलेला आहे. आणि निश्चितच जोपर्यंत याच्यावर देशाचे पंतप्रधान एक शब्द बोलत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आंदोलन सुरूच राहतील.